नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुरेखास रेसिपीमध्ये. तर आज मी hirvya vatanyachi bhaji बनवणार आहे. त्याच्यासाठी इथे मी ताजे वाटाणे घेतलेले आहेत एक वाटी. तर ते इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये आता घालणार आहे. त्याचबरोबर 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तर त्याचे तुकडे करून याच्यात घालणार आहे. त्याचबरोबर लसूण घेतलेला आहे, 2 लसणाच्या मोठ्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. आणि हे मी पाणी न घालता मिक्सरला थोडं जाडसर वाटून घेणार आहे. तर हे बघा, मी अशा पद्धतीने जाडसर वाटून घेतलेले आहेत आणि हे काढून घेते एका भांड्यामध्ये. तर आता हे वाटाणे वाटून घेतलेले आहेत. याच्यामध्ये मी एक कांदा घेतलेला आहे मोठा आणि बारीक चिरलेला. त्याच्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे, ती सुद्धा बारीक चिरलेली आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये थोडी हळद घालते, त्याचबरोबर थोडेसे जिरे, थोडी धना पावडर 1 चमचा व अर्धा चमचा ओवा, त्याचबरोबर मीठ, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. आता हे सगळं मी एकत्र करून घेते. तर हे बघा, सगळे घातलेले जिन्नस मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये मी पीठ घालणार आहे. इथे 1 वाटी बेसन पीठ घेतलेला आहे. त्याच्यानंतर अर्धी वाटी तांदळाचं पीठ, त्याच्यानंतर पाव वाटी गव्हाचं पीठ. आता हे सगळं मी एकत्र करणार आहे. हे सगळं आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि मग आपल्याला थोडंसं पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. आता हे बघा, हे पीठ घातल्याच्या नंतर मी सगळं व्यवस्थित मिक्स केलेलं आहे आणि या भांड्यामध्येच थोडंसं पाणी घेतलेलं आहे. तर हे एवढंच पाणी मी आधी घालणार आहे.
कारण हे आपल्याला जास्त पातळ नाही करायचं. तर हे बघा, आता वाटाण्याची भजी करण्यासाठी आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. मी जास्त पातळ पीठ बनवलं नाही, थोडं घट्टसरच आपल्याला ठेवायचं आहे. तर गॅसवर मी आता कढई ठेवलेली आहे आणि कढईमधलं तेल सुद्धा आता गरम झालंय. आता हे भजी मी तळायला घेणार आहे. थोडी आकाराने मोठेच बनवणार आहे हे भजी. तेल गरम झालं की गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम करायची आहे, म्हणजे आतमधून सुद्धा चांगले आपले भजी तळले जातील. तेलामध्ये एका वेळेस मी 5 ते 6 भजी टाकले आहे, कारण सुटसुटीत आपली भजी व्यवस्थित तळता येतात. काही सेकंदापर्यंत असंच ठेवूया आणि नंतर पलटी करून घेऊया. तर हे बघा, काही सेकंद झालेत, आता मी पलटी करून घेते. आपण याच्यामध्ये पाण्याचा वापर जास्त केलेला नाही, त्याच्यामुळे मस्त कुरकुरीत अशी भजी तयार होणार आहेत. आपले ताजे मटार आहेत फ्रेश, त्याच्यामुळे टेस्ट सुद्धा छान येणार आहे. तर हे बघा, आता ही भजी मी काढून घेते. थोडंसं तेल निथळून घेऊया. आता त्याच पद्धतीने आता परत तळून घेते. तर हे बघा, आपले हे भजी आता तयार आहेत, काढून घेते आणि मस्त कुरकुरीत झालेली आहेत. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचे भजी नक्की बनवून बघा. 10 मिनिटं लागलेली आहेत, जास्त वेळ लागलेला नाही. आणि माझे 6000 सबस्क्राईब झालेले आहेत, तर त्याच्याबद्दल तुमचे धन्यवाद. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक.